शेतकरी मित्रांनो नमस्कार. ॲग्रो इंडिया गुरुमध्ये मी सुरेश अकोलकर आपलं स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी बघतोय गहू. तर सगळ्यात महत्त्वाचं, यावर्षी पाऊस हा चांगला असल्यामुळे आणि पाणी प्रत्येकाला उपलब्ध असल्यामुळे गहूची पेरणी जी आहे ही भरपूर प्रमाणात आणि चांगली झाली आहे. परंतु वातावरण या ठिकाणी म्हणावं तसं पोषक नाही आहे गव्हासाठी, कारण बऱ्याच ठिकाणी आपण बरेच गव्हाचे प्लॉट बघतोय तर जे थोडंफार ढगाळ वातावरण आहे, सकाळचं जे येणारं धुकं आहे, यामुळे गव्हाचं पीक हे थोडंसं धोक्यामध्ये आलं आहे. तर यासाठी आपल्याला जास्तीत जास्त फुटवे मिळवण्यासाठी आणि आपलं जे उत्पादन घटतं ते उत्पादन वाढवण्यासाठी आपल्याला नेमकी फवारणी एक करावी लागेल. तर कोणती फवारणी करण्याची गरज आहे ते आपण आज बघणार आहोत मित्रांनो. तर त्या अगोदर आपले जे शेतकरी आपल्या यूट्यूब चॅनलवरती ॲग्रो इंडिया गुरुवरती नवीन असतील त्या सर्व नवीन शेतकरी मित्रांनी आपल्या Agro India Guru चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत, शेतकरी ग्रुपपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे मित्रांनो आणि लाईक करायचा आहे. तर मित्रांनो, जितके जास्त फुटवे हे आपल्या गव्हा पिकामध्ये जास्तीत जास्त असतील तितके जास्त आपलं उत्पादन वाढतं, कारण प्रत्येक फुटव्याला एक वंबी असते आणि एका वंबीला जितक्या प्रमाणामध्ये दाणे येतात तर आपल्याला त्या प्रमाणामध्ये फुटव्यांची संख्या ही जास्त लागते. तुम्ही या ठिकाणी बघू शकता फुटव्यांची संख्या कशी आहे. बरेच वेळेस शेतकरी मित्र आपले करतात काय की युरिया फेकतात सिंगली, तर युरियामुळे आपल्याला वाढ तर चांगली होते, परंतु जे फुटवे आहे ते फुटवे हे त्या प्रमाणात मिळत नाही. तर फुटवे मिळवण्यासाठी आपल्याला अर्जंटली आपण असं काय करू शकतो की ज्याने आपल्याला गहू या पिकामध्ये चांगल्यात चांगले फुटवे हे मिळू शकतात. तर यासाठी आपण मित्रांनो फवारणी घेऊ शकतो. आणि सध्याचं जे वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, त्यासोबत बऱ्याच पिकामध्ये तुम्हाला पिवळा काळा मावा दिसतोय, बरेच वेळेस थ्रिप्स दिसत आहे, बऱ्याच कीटकांचा म्हणजे रस शोषणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती दिसून येतोय मित्रांनो. त्यामुळे म्हणावी तशी वाढ ही आपल्या गव्हा पिकाची होत नाही आहे. यामुळे आपल्याला आज त्यासाठी सुद्धा स्प्रे घेणं जरुरी आहे. आणि त्यानंतर सकाळी जे धुकं पडतंय, दव पडतंय, यामुळे गेरवा, तांबेरा यासारखी येण्याची शक्यता दाट आहे. आपल्या पिकावरती गेरवा तांबेरा येऊ शकतो, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला फवारणी घेणं गरज आहे. आणि फुटव्यासाठी तर सगळ्यात महत्त्वाचं जे रस शोषणारे कीटक आपल्या पिकावरती दिसून येते आहे, त्यासाठी मित्रांनो आपल्याला अलिका घ्यायचे. सिंजेंटा या कंपनीचं अलिका सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या मार्केटला आपल्याला उपलब्ध होऊ शकतं. तर हे प्रतिपंप या ठिकाणी आपल्याला 10 ml याचा वापर करायचा आहे मित्रांनो. हा आपल्याला मावा, थ्रिप्स अशा प्रकारची जी कीटक आहे की जी सध्या आपल्या गहू या पिकामध्ये दिसतीये, जी रस शोषण करते, तिच्या नियंत्रणासाठी आपल्याला अलिका वापरायचं आहे. यानंतर जो बुरशीजन्य रोग आहे, गेरवा असेल, तांबेरा असेल, जो सकाळी धुकामुळे येतो आहे, त्यासाठी मित्रांनो आपल्याला कार्बनडेझिम आणि मँकोझेब याचं जे कॉम्बिनेशन आहे हे साप येतं किंवा इतर कंपनीच्या वेगवेगळ्या नावाने आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतं मित्रांनो. त्यापैकी तुम्ही कुठलंही एक कॉम्बिनेशन कार्बनडेझिम आणि मँकोझेबचं घेऊ शकता. तर ते आपल्याला वापरायचे 30 ग्रॅम प्रतिपंप या ठिकाणी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे. याची फवारणी आपल्याला घ्यावी लागेल. यासोबत आपल्याला 1261 0, 1261 0 आपल्याला या ठिकाणी घेणं आहे मित्रांनो. तर हे 80 ते 100 ग्रॅम आपल्याला प्रतिपंप वापरायचं आहे. हे काय करणार आहे, 1261 0 आपल्या पिकाच्या मुळा तर वाढवेलच, फुटवे हे जास्तीत जास्त आपल्या गहू या पिकाचे वाढवेल, फुटवा हा जास्तीत जास्त करेल आणि आपल्याला आताच्या काळामध्ये फुटवा येणं फार आवश्यक आहे मित्रांनो. गहू 1 महिन्याचा ते 20 ते 25 दिवसाचा झाल्यानंतर ही फवारणी होणं फार आवश्यक असते. तर मित्रांनो, आणि यासोबत स्टिकर हे आपल्याला कंपल्सरी वापरायचं आहे. स्टिकर सिलिकॉन बेसमधलं जर वापरलं तर अतिशय सुंदर. या ठिकाणी 5 ml प्रतिपंप फक्त स्टिकर या ठिकाणी वापरायचं आहे मित्रांनो. परत एकदा लक्षात घ्या मित्रांनो, आपल्याला काय घ्यायचं आहे, आपल्याला अलिका घ्यायचं आहे 10 ml प्रतिपंप. त्यानंतर कार्बनडेझिम आणि मँकोझेब हे बुरशीनाशक जे साप आहे ते या ठिकाणी घ्यायचे 30 ग्रॅम घ्यायचे. यानंतर 1261 0 हे आपल्याला 80 ते 100 ग्रॅम घ्यायचे आणि स्टिकर हे आपल्याला 5 ml वापरायचं आहे मित्रांनो. हे कॉम्बिनेशन तुम्ही व्यवस्थित फवारणी करा आणि नंतर आपल्या पिकामध्ये काय बदल होतात हे तुम्ही बघा मित्रांनो. आपलं उत्पन्न हे दीडपट ते दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही, फक्त आपल्याला ही फवारणी घ्यावं लागेल. शेतकरी मित्रांनो, जे आपले या चॅनलवरती शेतकरी मित्र नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि आपल्या शेतकरी मित्रांना पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो.